चला तर मग सांगलीकर सुरुवातीपासून सुरू करूयात. तर सगळ्यांना माहीतच आहे, कॉलेजच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आपल्या युनिव्हर्सिटीने सांगितलेलं आहे दिवाळीच्या सुट्टीनंतर पेपर घ्यायचे आहेत. मला काळजी अभ्यासाची नाही, तर मला काळजी आहे की पेपर नंतर अजून सुट्ट्या मिळणार आहेत का? पण ठीक आहे, त्या गोष्टी झाल्या. आता पहिल्यांदा गबाळा आपल्या रूम मधला नीट करायला पाहिजे, कारण सगळं इसकटून सगळा विषय झालेला आहे. आता ते व्यवस्थित ठेवायचं, त्याशिवाय माझ्या जीवाला असं चैन मिळत नाही. So that's why. त्यानंतर हे बघू शकता, सस्ता ट्रान्झॅक्शन करत मी तुम्हाला दाखवत आहे किती स्वच्छता करून घेतलेली आहे मी. आणि हे सगळं झालेलं कसं आहे हे पण दाखवणार आहे इथं. आज मम्मीने फराळ ते दिलेला वेगळा करून ठेवला, बाकीचे कपडे ते घडी घालून व्यवस्थितरित्या ठेवले. त्यानंतर गेले जेवण आणायसाठी. जेवण आणलं आणि जेवणाला ती काय मटकी असते की काय असते, त्याला काय म्हणतात ते होतं, मला नाव माहित नाही, सॉरी. कपाट ते बघू शकता किती सुंदररित्या मी ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आता 4 दिवस व्यवस्थित असणार, त्यानंतर ते परत घाण होतंय ना. ठीक आहे, त्याला काय. मी इथं जरा फ्लेक्स केला, आरसा पुसून घेतलो, दिसत होतं नाही सुंदर हे बघत होतो. आणि बघा मी किती रूम स्वच्छ केलेली आहे. जेवणाचा व्हिडिओ आहे, त्यावेळी मी पिक्चर बघायला तो परम सुंदरी नवीन आलेला आहे ना, इतका काय खास नाही, रोमॅन्टिक प्रेम कहाणी आहे. ठीक आहे, तो बघत बघत मी जेवून घेतले, नंतर झोपले. आणि माझ्या भाऊ राजाला खायचा होता पिझ्झा, त्याने कधी खाल्ला नव्हता. मग ठीक आहे म्हटलो, इथं आपल्या विश्रामबागमध्ये पिझ्झा जो ओपन आहे, सो तिथे नेलो त्याला. आणि पहिला घास खाल्ल्यावर माझा भाऊ काय मला म्हणते, "दिदे वास माझी जिरली." म्हटलं तुला आधीच सांगितलं का नाही, ती नाही चांगलं लागत नाही, इटलेल्या पिठासारखं लागतं. माझे पप्पा तसंच बोललेले. नंतर माझा भाऊ मला हँडशेक करत, जा जा, बरं झालं इथं खायला घातली, आता परत कधी खायला खाणार नाही मी, असं म्हणत गेला. त्यानंतर जरा नेट कॅफेत काम होतं आणि आमच्या हॉस्टेलच्या बाहेर जो पोराने किल्ला बांधलेला आहे ना, तो खूप भारी होता. नंतर ही 4ची क्लिप आहे. 4ला चहा प्यायला आवरून आले आणि संध्याकाळी परत आल्यावर जेवण केलं. परम सुंदरी बघितला. Thank you.